नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे रवा आणि दही घेऊन Uttapam. सर्वात आधी मी एका बाउलमध्ये एक वाटी रवा आणि एक वाटी दही घेत आहे. थोडंसं पाणी घालून आपण त्याला छानपैकी मिक्स करून घेऊया. गरज पडल्यास तुम्ही अजून पाणी घालू शकता. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ आणि बेकिंग सोडा घाल घालत आहे. त्यानंतर छानपैकी मिक्स करून घेऊया आणि दहा मिनटं झाकण ठेवूया. दहा मिनिटानंतर आपण बघू शकता आपलं बॅटर मस्तपैकी फुललेलं आहे. उत्तप्प्यावर टाकण्यासाठी मी इथे शिमला मिरची, कांदा, टमाटर आणि बारीक मिरची चिरून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये मी तेल लावून घेत आहे. तयार झालेलं बॅटर आपण त्यामध्ये घालत आहे. अशा प्रकारे आपण हे गोल गोल बॅटर आपण सर्व पॅनमध्ये फिरून घेत आहे. त्यानंतर आपण कांदा, शिमला मिरची, टमाटर, बारीक चिरलेली मिरची आणि कोथिंबीर घालून घेऊया. त्यानंतर दोन चम्मच मी तेल सोडत आहे. हे बॅटर आता खालच्या बाजूने आपण छानपैकी भाजून घेऊया. अशा प्रकारे आपला खूपच टेस्टी आणि सॉफ्ट रवा Uttapam तयार झालेला आहे. झटपट तयार होणारा हा Uttapam तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल.